असेल. काल शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी canteen मध्ये गुंडाप्रमाणे हाणामारी केली, तर आज ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Anil Parab आणि शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Shambhuraj Desai या दोघांमधली खडाजंगी सभागृहाच्या प्रतिष्ठेला न शोभणारी होती. मराठी माणसांनी मुंबईत पन्नास टक्के त्यांना घरं देण्याच्या मुद्द्यावर चर्चा सुरू होती. ठाकरेंच्या सरकारमध्ये असताना शंभूराज गद्दारी करत होते अशी टीका अनिल परबांनी केली. त्यानंतर शंभूराज यांचा तोल सुटला आणि त्यांनी थेट तू बाहेर ये तुला दाखवतो अशी भाषा अनिल परबांसाठी भर सभागृहात केली.
बरं नाहीये मराठी माणसाचा.
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये, मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता, तर तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
तू काय?
दरम्यान सभागृहाच्या बाहेर आल्यानंतर शंभूराज देसाईंनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहू.